नमस्कार साहेब, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे अठरा आठ दोन हजार चोवीस. मी आलो आहे मुखई या गावामध्ये आलेलो आहे. या गावाचे प्रगतशील शेतकरी आपण त्या माननीय पलांडे साहेब, आपण यांचा सीताफळाचा बाग बघत आहोत. आलेली फळं बघत आहोत आपण, म्हणजे साईज बघत आहोत. प्लॉटचे मालक माननीय श्री पलांडे साहेबांसोबत आपण काही चर्चा करणार आहोत. माननीय श्री शरद पलांडे, तुम्ही आपल्या इन्फ्लक्स ई बायोट्रॉन कंपनीचे सुपरक्रॉप ऑलराऊंडर ॲग्लाईफ हे प्रोडक्ट वापरले, त्यामुळे तुम्हाला काय काय फायदा जाणवतो आहे?
गेली पंधरा वर्षापासून माझ्या बागेसाठी ही सर्व प्रोडक्ट वापरतो आहे. सीताफळीची बाग असेल, माझी आंब्याची बाग आहे, केशर आंब्याची, त्याचबरोबर माझ्याकडे पपईचा प्लॉट आहे. या सर्व बागेंमध्ये, ऊसामध्ये मी सगळीकडे हे प्रोडक्ट वापरतो. जबरदस्त रिझल्ट आहेत सगळ्यात, पूर्ण सगळ्यात प्रोडक्टचे. सुपर क्रॉप असेल, ऑलराऊंडर असतील, ॲग्रीलाईफ असेल, हे प्रोडक्ट फवारणी आणि फवारणी करावं लागते त्याची पंधरा दिवसातनं एकदा, आणि पाण्यातनं सुद्धा पंधरा दिवसातनं एकदा सोडलं तर पाण्या फवारणीनंतर पाण्याची पानांची ग्रोथ आहे ती फा फार जबरदस्त ग्रोथ आहे आणि चकाकी, फळांची चकाकीसुद्धा छान आहे.
आपण बघतोय की पानांची चकाकी, ग्रीनरी.
आता ही फळं छोटी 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 आहेत, अजून ही फळं भरपूर मोठी होणार आहेत. त्यामुळं चकाकी, फळाची ग्रोथ किंवा फळधारणा किंवा फुलधारणा याला चांगल्या पद्धतीने मदत होते. आणि ऑर्गॅनिक पद्धतीचं सर्व असल्यामुळं फळाची गोडीसुद्धा पहिल्यापेक्षा छान आहे. त्यामुळे जबरदस्त रिझल्ट आहे त्या प्रोडक्टला. माझं इतर शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे की बाय
ई बायोटेक कंपनीचे E E biotech in influx E bio influx E biotech कंपनीचे सगळे प्रोडक्ट.
E biotech इन्फ्लॅक्स ई, मला म्हणू दे ना आधी, मला म्हणू दे आधी, ते बरोबर आहे का?
एक मिनटं एक मिनटं. हां हां इन्फ्लक्स इन्फ्लक्स
इन्फ्लॅक्स ई काय? इन्फ्लॅक्स, हां इन्फ्लॅक्स ना,
इन्फ्लक्स इन्फ्लॅक्स नाही, इन्फ्लक्स ई बायोटेक कंपनीचे.
इन्फ्लक्स ना,
हां, इन्फ्लक्स ई बायोटेक कंपनीचे सुपरक्रॉप ऑलराऊंडर ऐकलं, इन्फ्लक्स ई बायोटेक
ई बायोटेक्स. अहो ते ठीक आहे, ही ई बायोटेक्स म्हणायचं ना पुढं फक्त इन्फ्लॅक्स ई बायोटेक्स,
E biotech E biotech म्हटलं तर चालेल. इन्फ्लक्स ई बायोटेरियम सोपं सोपं.
बायोटेक्स म्हणतो ना,
ई बायोटेरियम
नक्की काय म्हणायचं?
ई बायोटेरियम, हां, इन्फ्लक्स ई बायोटेरियम असं म्हणायचं आहे.
ई बायोटेरियम, बरं ठीक.
थांबा जरा.